आषाढी एकादशी निमित्त अतिशय कुरकुरीत आणि आतून पोकळ असलेला साबुदाणा वडा आज आपण तयार करणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडा तयार करण्यासाठी एक वाटी साबुदाणा आपल्याला तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायचा आहे. साबुदाणा एकदम छान भिजला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तो आपण मोकळा करून घेतलेला आहे. लगेचच एका भांड्यामध्ये काढून घेऊया. लगेचच यामध्ये पाव चमचा जिरा घालून घेऊया. एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. अर्धी वाटी जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. दोन मोठे बटाटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत आणि ते यामध्ये क्रश करून घालून घ्यायचे. बटाटा जास्त झाला की आपले वडे चपटे होतात आणि बटाट्याचं प्रमाण कमी झालं की आपले वडे तेलात जाताच लगेच ते सुटून जातात. त्यामुळे बटाटा हा आपल्याला प्रमाणातच घालायचा आहे. ही सगळी जिन्नस आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. यामध्ये आपलं मीठ टाकायचं राहून गेलं होतं, चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. पुन्हा आपल्याला हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण उकडून घेतलेल्या बटाट्यामध्येच आपल्याला हे सगळं व्यवस्थित एकसंध करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम प्रमाणात आपण हे बटाटा घेतला होता, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाणी घालायची अजिबात गरज लागली नाही. तुम्हाला गरज लागल्यास एखाद चमचा तुम्ही यामध्ये पाणी टाकून हे सगळे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्या वड्याचं मिक्स तयार झालेलं आहे. लगेचच आपण वडे तयार करून घेऊया. यामधला थोडं थोडं पोर्शन आपल्याला तळहातावर घ्यायचं आहे आणि तळहातावरती आपल्याला हे वडे प्रेस करून थोडे चपटे करून घ्यायचे. यामधला थोडं थोडं पोर्शन आपल्याला तळहातावर घ्यायचं आहे. पाण्याचा वापर करून आपल्याला ह्या वडे व्यवस्थित प्रेस करत वडे आपल्याला तयार करून घ्यायचे. अजिबात वेळ लागत नाही आपल्याला, लगेचच हे वडे तयार होतात. अशाच पद्धतीने उरलेले सगळे वडे आपण तयार करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले वडे तयार करून झालेले. लगेचच आपण वडे तळायला घेऊया. एकीकडे आपण कढईमध्ये तेल गरम करायसाठी ठेवलं होतं. लगेचच यामध्ये एक एक करून आपल्याला वडे सोडून घ्यायचे. कढईमध्ये मावतील तेवढे वडे आपल्याला एका बॅचमध्ये तळून घ्यायचे. सुरुवातीला अजिबात आपल्याला वड्यांना झारा लावायचा नाहीये. तुम्ही पाहू शकता वडे आपसुकच वरती तरंगायला लागलेत. लगेचच आपण झाऱ्याच्या साहाय्याने वडे पलटी मारून घ्यायचेत.
आलटीपलटी करत आपल्याला दोन्ही बाजूनी वडे एकदम खरपूस असे तळून घ्यायचे. यामुळे आपले वडे एकसारखे तळले जातात, दोन्ही बाजूनी एकसारखा वड्यांना कलर येईल आपल्या. तुम्ही पाहू शकता आपले वडे तळले गेलेले आहेत, एकदम सुरेख कलर आलेला आहे त्यांना. दोन्ही बाजूनी एकदम छान खरपूस तळले गेलेले आहेत. लगेचच आपण हे काढून घेऊया. लगेचच आपण सेकंड बॅच घालून घेऊया वड्यांची. कढईमध्ये मावतील तेवढे वडे आपल्याला एका वेळेला सोडून घ्यायचे आहेत. पुन्हा आलटीपलटी करत आपल्याला दोन्ही बाजूनी वडे एकदम खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. आपली दुसरी बॅच देखील एकदम छान तळली गेलेली आहे. लगेचच आपण ही देखील काढून घेऊया. एकदम झटपट असे आपले हे साबुदाणा वडा तयार झालेला आहे. अजिबात वेळ लागलेला नाही. अतिशय कुरकुरीत असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. आज आपण ही उपवासाच्या आमटीसोबत सर्व केलेली आहे. आपले वडे वरतून एकदम क्रिस्पी आणि आतून पोकळ असे तयार झालेले आहेत. अतिशय हलके फुलके असे आपले हे साबुदाणा वडे एकदम झटपट तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल एकदम क्रिस्पी असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता आतून एकदम पोकळ असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.